किंक्रांत झाल्यानंतर शुक्रवारी आमच्या शेजारच्या काकूंकडे हळदी कुंकवाचा कार्यक्रम होता. तेव्हा त्यांनी त्यांच्या घरामध्ये अशा प्रकारे फुलांची रांगोळी काढली होती. बघायला खूप सुंदर आणि प्रसन्न वाटत होते.
केलं.
श्रेयशला घरी ठेवून मी आणि माझ्या सासूबाई हळदी कुंकवासाठी आलो होतो. आमच्यासोबत श्रावणीसुद्धा आली. मम्मा जिथे जाईल तिथं श्रावणीला यायचंच आहे. काकूंनी बोलवून खूप वेळ झाला होता. मी स्वयंपाक करत बसले होते, पण म्हटलं पटकन जाऊन यावं, आपल्यामुळं दुसऱ्यांना वाट बघायला नको. या कारणाने मी फट पटकन साडी नेसली आणि केस वरती बांधून आले. म्हणजे आले की लगेच श्रेयशला पण खाऊ करायचा होता, तो पण रडत असतो, त्यामुळे लवकर जाऊन यावे म्हणून मी असेच सिंपल नॉर्मल आले होते. श्रावणी आजीला म्हणत होती, मला पण पान का नाही दिलं, मला पण पान पाहिजे. या कारणाने वाण म्हणजेच ते वाटी दिली होती ते तिच्या हातात दिले काकूंनी. ही तिळगुळ देत आहे ती ते काकूंची मुलगी आहे आणि ती माहेरी संक्रांतीसाठी आली होती.
तर काकूंच्या घरी अशा प्रकारे हे हळदी कुंकासाठी डेकोरेशन केलं आहे. फुलांची छान सुंदर अशी रांगोळी, पतंग आणि इथे विठ्ठल रुक्मिणी, हळदी कुंकू, सुवासिनीच्या बांगड्या वगैरे असं ठेवलं आहे. खूप छान डेकोरेशन आहे.
तुम्ही मात्र चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा.
लेक माहेराचं सोनं, लेक सौख्याचं औषध, लेक बासरीची धून, लेक अंगणी पैंजण.